नमस्कार, मी Adv Shivaji Kokane आज आपल्यासमोर एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मी गेले बरेच दिवस किंवा गेले काही महिने एकही व्हिडिओ केलेला नव्हता आणि तो न करण्याचं कारण असं होतं की मी अतिशय एका संवेदनशील अशा एका कायदेशीर प्रकरणामध्ये व्यस्त होतो. ते प्रकरण काय आहे त्याची चर्चा करण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. प्रकरण असं होतं की पुण्याच्या लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे एका फिर्यादीनं vandana bhosale नावाच्या एका महिलेच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल केली होती आणि त्या प्रकरणामध्ये वंदनाताई भोसलेंनी मला त्यांचा विधिज्ञ म्हणून नेमलं होतं त्यांचा बचाव करण्यासाठी. आणि त्या प्रकरणामध्ये मी त्यांना अटकपूर्व जामीन मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, तसा अर्ज दाखल केला होता पुण्याच्या सत्र न्यायालयामध्ये आणि ती प्रक्रिया गेली चार महिने चालू होती, त्यामुळे मी त्याच्यामध्ये व्यस्त होतो. अर्थात ते प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये मी जो काही अर्ज केला होता तो मेहरबान न्यायालयाने नुकताच काही तांत्रिक कारणावरून फेटाळलेला आहे. मला त्याची चर्चा करायची नाही आहे, कारण मेहरबान न्यायालयामध्ये जेव्हा एखादा माणूस न्याय मागायला जातो तेव्हा त्याची गुणवत्ता, तांत्रिक बाजू आणि सगळं पाहून मेहरबान न्यायालय निर्णय देत असतं, ऑर्डर करत असतं किंवा आदेश करत असतं आणि तसं करण्याचं त्या न्यायालयाला पूर्ण अधिकार आहे, ते त्याचं अधिकार क्षेत्र आहे. मी आरोपीचा वकील म्हणून त्या प्रकरणात जे काही झालं त्याच्याबद्दल या ठिकाणी चर्चा करणार नाही, कारण त्या प्रकरणात जर मला न्याय मिळाला नसेल तर तो मिळवण्याचा मला अधिकार आहे. त्यासाठी मला मेहरबान उच्च न्यायालयात जायची परवानगी आहे, वेगळे वेगळे मार्ग माझ्यासाठी उपलब्ध आहेत आणि मी त्याचा अवलंबन नक्की करेन. त्याच्यासाठी मी मेहरबान न्यायालयाला दोष देणार नाही, कारण ते मेहरबान न्यायालयाचं अधिकार क्षेत्र आहे, ते त्यांनी वापरलेलं आहे आणि मी वकील म्हणून माझा जे काही अधिकार आहे तो मी वापरीन. माझ्या पक्षकारासाठी मला जे काही प्रयत्न करते मी नक्की करेन. त्याविषयी चर्चा मला या ठिकाणी करायची नाही. माझं माझा जो काही अर्ज होता अटकपूर्व जामिनाचा तो मेहरबान न्यायालयाने फेटाळला, तो चूक की बरोबर याची चर्चा मला या ठिकाणी करायची नाही. परंतु हे प्रकरण चालू असताना एक अतिशय संवेदनशील कायदेशीर प्रश्न उपस्थित झालेला आहे, ज्याची चर्चा करणं मला खूप गरजेचं वाटतं. एक आरोपीचा वकील म्हणून आणि एक नागरिक म्हणून ही चर्चा झालीच पाहिजे असं मला वाटतं, कारण तो या देशासाठी अतिशय गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. त्याची चर्चा देशानं केली पाहिजे, महाराष्ट्रानं केली पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून मी केवळ तेवढा एकच मुद्दा घेऊन या ठिकाणी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आता विषय काय आहे, तो विषय ज्याच्याबद्दल मी बोलतोय तो, तर विषय असा आहे की या वंदनाताई भोसलेंनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर एक सात पोस्ट टाकल्या होत्या. त्याच्या आधारे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची केस दाखल झाली होती. तशी केस होते किंवा होत नाही हा मुद्दा वेगळा, पण त्या ज्या काही पोस्ट होत्या त्या मी मेहरबान न्यायालयाला समजावून सांगितलं की काय संदर्भाने त्या पोस्ट टाकण्यात आलेल्या आहेत. त्यातली एक पोस्ट अशी होती की वंदनाताईंनी असं म्हटलं होतं की मी आंबेडकरांना मानत नाही आणि मानणार नाही. आणि का मानत नाही आणि का मानणार नाही याचं कारण त्यांनी दिलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही माझी आराध्य दैवत आहे. संभाजी महाराजांनी त्यांचं जे काही बुद्धभूषण नावाचं पुस्तक लिहिलं त्याच्यामध्ये मनुस्मृतीतले अनेक श्लोक घेतलेले आहेत. म्हणजे मी ज्या संभाजी महाराजांना दैवत मानते ते मनुस्मृतीला मानत होते, आणि अशा परिस्थितीमध्ये जर मनुस्मृतीचं कोणी दहन केलं असेल तर त्या दहन करणाऱ्याला मी मानावं का, हा माझा प्रश्न आहे. किंवा मनुस्मृती ही मनु महाराजांनी लिहिली जे प्रभू रामचंद्रांचे पूर्वज होते, म्हणजे मनुस्मृती जाळल्यामुळं मग प्रभू रामचंद्रांचा अपमान होतो की नाही? किंवा आंबेडकरांनी त्यांचं जे पुस्तक आहे, प्रसिद्ध पुस्तक रिडल्स इन हिंदुइझम, या पुस्तकामध्ये हिंदू देवदेवता विशेषतः राम, कृष्ण, सीतामाई, लक्ष्मण आणि इतर काही दैवत द देव यांच्याबद्दल खूप खालच्या पातळीमध्ये टीका टिप्पणी केलेली आहे. आता जेव्हा एखादी हिंदू स्त्री म्हणते की राम माझा देव आहे, ते माझं दैवत आहे, ते माझं आराध्य आहे, सकाळी उठून मी त्याचं नाव घेते, त्याच्याबद्दल जर कोणी वाईट शब्दामध्ये, घाणेरड्या शब्दामध्ये टीका टिप्पणी केली तर त्याला मी मानावं का, हा माझा प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला न मानण्याचं मला स्वातंत्र्य आहे आणि म्हणून मी त्यांना मानणार नाही. इतकी साधी गोष्ट आहे. मी आंबेडकरांना मानत नव्हते, मी मानणार नाही, कारण त्यांनी माझं जे श्रद्धास्थान आहे, माझी जी दैवत आहेत, माझे जे आराध्य आहेत त्यांच्यावर अतिशय वाईट शब्दामध्ये टीका टिप्पणी केलेली आहे आणि मला श्रद्धेच्या ठिकाणी असलेला मनुस्मृती हा ग्रंथ जाळलेला आहे, त्यामुळं मी त्यांना मानणार नाही. का मानणार नाही? कारण मला श्रद्धेचं स्वातंत्र्य आहे. भारतीय संविधान काय सांगतं की प्रत्येक नागरिकाला, मग तुम्ही असेल, वंदनाताई भोसले असेल किंवा तुम्ही सगळे असाल, या देशाचे सगळे नागरिक, सगळ्यांना जी काही स्वातंत्र्य दिलेली आहेत त्याच्यामध्ये एक स्वातंत्र्य हे श्रद्धेचं स्वातंत्र्य आहे.
म्हणजे तुम्ही कोणाबद्दल श्रद्धा बाळगावी आणि कोणाबद्दल ती बाळगू नये हे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. म्हणजे एकाच कुटुंबातली चार माणसं वेगवेगळ्या देवावर श्रद्धा बाळगू शकतात किंवा ठेवू शकतात, ते त्यांचं स्वातंत्र्य आहे. अशा परिस्थितीमध्ये मला आरोपीला vandana bhosale या महिलेला तिनं कुणावर श्रद्धा ठेवावी, कुणाला मानावं आणि कुणाला मानू नये याचं स्वातंत्र्य त्यांना सुद्धा आहे, कारण ते भारतीय संविधानात दिलेलं आहे, ती संविधानिक तरतूद आहे. अशा परिस्थितीमध्ये वंदनाताई म्हणतात की मी आंबेडकरांना मानत नव्हते, मानणार नाही. आणि का मानणार नाही याची कारणं दिलीत. आता हे त्यांचं स्वातंत्र्य आहे. अशा परिस्थितीमध्ये मेहरबान न्यायालय जे पुण्याचं सत्र न्यायालय आहे, त्यांच्या ज्यांच्यासमोर ही केस चालू होती, ज्यांच्यासमोर मी हे आर्ग्युमेंट केलं, हा युक्तिवाद केला की माझ्या पक्षकाराचं काय म्हणणं आहे या गोष्टीबद्दल, या पोस्टबद्दल, ते मी मेहरबान न्यायालयाला समजावून सांगितलं. आता मेहरबान न्यायालयाने त्याचा जो काही अर्थ लावला किंवा त्याच्याबद्दल जे काही मत मांडलं ते जास्त गंभीर स्वरूपाचं आहे. काय म्हणतंय मेहरबान न्यायालय? मेहरबान न्यायालय म्हणतंय की आरोपीचे जे विद्वान विद विधिज्ञ आहेत, वकील आहेत, ॲडव्होकेट एस एल कोकणे यांच्या मताशी मी सहमत नाही की एखाद्याला न मानण्यामुळे त्याचा अनादर होतो, या मताशी मी सहमत नाही. का सहमत नाही? कसं काय सहमत नाही तुम्ही? आणि तुम्ही सहमत असण्या नसण्याचा प्रश्न कुठं आहे? भारतीय संविधानाने स्वातंत्र्य दिले आम्हाला, एखाद्याला मानायचं का मानायचं नाही हे ठरवण्याचं स्वातंत्र्य आम्हाला आहे ना. असं असताना तुम्ही म्हणता की vandana bhosale जे काही म्हणते की मी अमक्याला मानणार नाही असं म्हणल्यामुळे समोरच्याचा अपमान होतो किंवा अनादर होतो, असं अजिबात नाही, माझं ते स्वातंत्र्य आहे. आणि vandana bhosaleच्या वकिलांनी हेच मेहरबान न्यायालयाला सांगितलं. पण न्यायालय म्हणतं की असं नाही, तुम्ही जेव्हा एखाद्याला मानत नाही तेव्हा तुम्ही त्याचा अनादर करता. पण अनादर करणं ही गोष्ट वेगळी आणि मानणं किंवा न मानणं ही गोष्ट वेगळी. अनादर केव्हा होईल की समोरच्याला तुम्ही शिवीगाळ केली, वाईट बोललात, त्याच्याबद्दल घाणेरडी टिप्पणी केली तर अपमान होईल, मग त्यावेळी तुम्ही केस नक्की करा. पण जेव्हा मी मानत नाही असं म्हणतो, म्हणजे एखादा म्हणतो मी गांधीजींना मानत नाही, दुसरा म्हणतो मी सावरकरांना मानत नाही, नाही मानत तर नाही मानत, त्याचं स्वातंत्र्य. याच्यासाठी त्याच्यावर केस करणार काय तुम्ही? म्हणजे vandana bhosale म्हणाले की मी आंबेडकरांना मानत नाही, या कारणासाठी तुम्ही त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची केस करणार काय? आणि ही गोष्ट अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे.
कारण संविधानानं जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे, श्रद्धेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, तेच इतर कोणाच्या बाबतीत जाऊ द्या, पण मेहरबान न्यायालय जे सत्र न्यायालय आहे ते जर असं म्हणत असेल की एखाद्याला न मानल्यामुळे त्याचा अपमान होतो, त्याचा अनादर होतो आणि तुम्ही कंपल्सरी सक्तीने त्यांना मानलंच पाहिजे, नाहीतर तुमच्यावर केस होईल, तर ही गोष्ट खूप गंभीर स्वरूपाची आहे. आणि भारतीय संविधानाने जे काही आम्हाला श्रद्धेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे त्याच्या विपरीत आहे, त्याच्या विरुद्ध आहे. आणि हा गंभीर प्रश्न या प्रकरणामध्ये निर्माण झालेला आहे, त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. कारण गंमत अशी आहे की या देशामध्ये महामानव कोण, कुणाला मानायचं याची काही यादी केलेली नाही. आणि तुम्हाला जर असं म्हणायचं असेल तर मग भारतीय संविधानामध्ये एक स्वतंत्र परिशिष्ट तुम्हाला टाकावं लागेल, त्याच्यामध्ये यादी टाकावी लागेल की भारतातले हे हे महामानव होते ज्यांना तुम्ही मानलंच पाहिजे आणि नाही मानलं तर तुमच्यावर केस होईल आणि तुम्हाला शिक्षा होईल. अशी तरतूद भारतीय संविधान तुम्हाला करावी लागेल. आणि ती करत असताना तुम्हाला भारतीय संविधानाने जे श्रद्धेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे ते वगळावं लागेल. आता असं न करता तुम्ही जर असं म्हणत असाल की तुम्हाला श्रद्धेचं स्वातंत्र्य नाही किंवा कोणाला मानण्याचं किंवा न मानण्याचं स्वातंत्र्य नाही, तर ही गोष्ट अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे आणि याची चर्चा देशामध्ये व्हावी असं मला वाटतं. म्हणून हा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. आपल्याला विनंती आहे की आपण ह्याची चर्चा जरूर करा, कारण भारतीय संविधानाने जे काही तुम्हाला श्रद्धेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे ना, ते अतिशय अमूल्य आहे आणि ते काढून घेण्याचा न्यायव्यवस्थेचा हा जो काही प्रयत्न आहे हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. आणि म्हणून मी या प्रकरणाचं जे मेरिट किंवा डिमेरिट्स आहेत, योग्य की अयोग्य आहे, त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळला हे चूक की बरोबर याच्याबद्दल बोलणार नाही, बोललेलो नाही आहे. मी फक्त हा जो काही मुद्दा उपस्थित झालेला आहे श्रद्धेच्या स्वातंत्र्याचा तेवढंच बोललेलो आहे आणि तेवढं बोलण्याचा मला पूर्ण अधिकार आहे. मित्रांनो, आपल्याला माझा हा मुद्दा पटत असेल, पटला असेल, तुम्हाला जर वाटत असेल की हे गंभीर स्वरूपाचं आहे, तर तुमची ही जबाबदारी आहे की तुम्ही हा विषय जास्तीत जास्त लोकांच्याबरोबर पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा. आणि तुम्हाला जर आवडला असेल माझं म्हणजे तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही ते सर्व करावं अशी माझी इच्छा आहे. नाही आवडलं तर तशाही प्रतिक्रिया द्या, मी त्याचंही स्वागत करायला तयार आहे. आपण हा माझा व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद.